नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज वीकेंड होता आणि गणपती विसर्जनसुद्धा, तर मुलांनाही सुट्टी होती आणि यांनाही सुट्टी होती. तर आमच्या घरी सुट्टी असली ना की नवनवीन प्रकारचे धपाटे, पराठे, थालीपीठं किंवा चिला, पॅनकेक असे केलेच जातात. तर आजची रेसिपी ही तशीच पौष्टिक आणि चवदार आहे, ज्याने तुमचं पोट नक्कीच भरेल पण मन भरणार नाही. एवढे चविष्ट हे पॅनकेक लागतात आणि दर आठवड्याला तुम्ही हे बनवणारच. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात तीन चार हिरव्या मिरच्या, तीन चार लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं घातला आहे आणि एक ते दोन मूठ कोथिंबीर घालायची. कोथिंबीर भरपूर वापरायची आहे. आणि रात्रभर भिजवून घेतलेले किंवा पाच ते सहा तास भिजवून घेतलेले इथं हिरवे मूग घेतले आहे मी. तर इथे तुम्ही मोड आलेले मूगसुद्धा वापरू शकता. तर एक वाटी मूग मी इथे घेतले आहे, ते आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात घालायचे. एक छोटा आल्याचा तुकडा घातला आहे, अगदी अर्धा इंचच, आणि थोडंसं अगदी एक दोन चमचे पाणी घालून ना याचं छान असं वाटण तयार करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असं थोडंसं रवाळ आहे, अगदी बारीक पेस्ट नाही करायची. त्यानंतर आपण एक खोलगट बाऊल घ्यायचा आहे आणि किसणी घेतली आहे, त्याच्यावर आपण दोनशे ग्रॅम भोपळा घेतला आहे. मी इथे माझ्याकडे दोनशे ग्रॅम भोपळा उरला होता, तर अगदी कोवळा आहे, ताजा आहे, मस्त तो असा आपण किसणीवर किसून घ्यायचा आहे आणि जाड किसणीवर किसायचा, बारीक किसणीवर किसायचा नाही. दुधी भोपळ्यामध्ये फायबर आणि पाण्याचं प्रमाण अधिक असतं, कमी कॅलरीज असतात, त्यामुळे पोट भरल्यासारखं राहतं आणि गॅसेस वगैरे हे त्रास होत नाहीत. आणि याला तुम्ही डायबेटिक पेशंट असाल ना तरीसुद्धा तुम्ही ते खाऊ शकता, अतिशय पौष्टिक आहेत. तर इथे आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते त्याच्यामध्ये घातलं आहे. त्याच्याबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आणि ते सुद्धा घातले आहे. त्यासोबत एक मोठा चमचा तीळ घातले आहे. इथं गावरान तीळ वापरले मी, नेहमीच गावरान तीळ वापरत असते. त्यानंतर प्रत्येकी एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, चाट मसाला आणि गरम मसाला पावडर घातले आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा आपण धणे पावडर घातले आहे. तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वाटणात घातलेली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा दही घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर दहीऐवजी तुम्ही जर तुम्हाला दह्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे एक ते दोन चमचे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. त्यामुळे आपल्या पॅनकेकला खूप छान चव येणार आहे. आणि हे सर्व मसाले आणि भोपळा वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही हे मिश्रण कसं तयार झालं आहे हे तुम्ही बघू शकता. जसं आपण भजीचं वगैरे पीठ तयार करतो की नाही, अगदी पातळ पण नसतं आणि खूप घट्ट पण नसतं, तर तसं पीठ तयार झालं आहे. तर त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मी इथे अर्धा कप बेसन घेतलं आहे, पण एकदम न घालता आपण गरजेपुरतं ते थोडं थोडं घालत जायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तर इथे मला पूर्ण अर्धा कप बेसन लागलं आहे, पूर्ण तेवढं टाकलं आहे, कारण आपण दुधी भोपळ्यालासुद्धा पाणी सुटलेलं आहे आणि जे आपण मुगाचं जे वाटण तयार केलं ना त्यालासुद्धा पाणी आहे, त्यामुळे तेवढं पूर्ण पीठ आपल्याला लागलं. त्यानंतर दोन चमचे ज्वारीचं पीठ मी घातलं आहे, त्यामुळे नाही का थोडंसं कुरकुरीतपणा, असा खमंगपणा आपल्या पॅनकेकला मिळेल किंवा इथे तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा, ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे पीठ भिजवून आपल्याला ठेवायचं वगैरे नाही आहे, लगेच आपण ते pancake तयार करायला घ्यायचे आहे. तर इथे मी लोखंडी तव्यावर pancake बनवणार आहे आणि तुमच्याकडे सुद्धा लोखंडी तवा असेल ना तर त्याच्यावरच बनवा असं मी तुम्हाला सांगेन. तर त्याच्यानंतर आपण काय केलं, त्याला थोडंसं ग्रीसिंग करून घ्यायचं, म्हणजे तेल किंवा तूप लावून घ्यायचं तव्याला. त्यावर तो आपण पिठाचा गोळा ठेवायचा आणि तव्यावरच तो थापायचा आहे. तर असं व्यवस्थित तो बोटांनी असं छान असं पसरून घ्यायचा, खूप मोठा करायचा नाही, खूप पातळ करायचा नाही, मध्यम जाडीचा ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूंनी तूप लावून मध्यम गॅसवर तो खरपूस भाजायचा आहे. आता पलटी करताना पण काय करायचं, वरची बाजू आहे ना पूर्ण अशी कोरडी झाली ना की त्यानंतर तो पलटी करायचा आहे आपल्याला. दुधी भोपळ्याप्रमाणेच मुगामध्ये सुद्धा उच्च फायबर आहे आणि भरपूर विटॅमिन्स आहे, प्रोटीन्स आहे आणि कमी कॅलरीज आहे. त्यामुळे तुम्ही जर डायबेटिक पेशंट असाल तरीसुद्धा हा खाऊ शकतात किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. हिरवे मूग हे एक पौष्टिक सुपरफूड आहे, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगला पदार्थ आहे तो. तुम्ही सुद्धा असे पौष्टिक pancake घरी तयार करून बघा. अगदी घरच्या तीन चार साहित्यापासून तयार होतात आणि तुम्हालाही अशा चटपटीत आणि घरच्या तीन चार साहित्यापासून तयार होणाऱ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे सगळे the pancake असेच तयार करून घेतले आहे. तर काय करायचं, असं आपण थापत असताना ना कधी कधी ते चिकटून असं हाताला बोटाला चिकटून असं वर येतं ना, तर थोडं थोडा मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा आणि ते थापत जायचं आहे. आणि मध्यम गॅसवरच हे भाजायचे, म्हणजे आतपर्यंत छान भाजले जातात, वरची बाजू छान कुरकुरीत होते. आणि इथे तुपाऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे सगळे pancake माझे बनवून झाले. आता तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती छान झाले आहेत. अगदी गरमागरम खायला घ्यायचे. आज मी सुकी मूग डाळ केली होती, त्याच्याबरोबर खायला घेतले. तर तुम्ही याच्याबरोबर खो ओल्या खोबऱ्याची चटणी किंवा पुदिन्याची चटणी, ठेचा किंवा लोणचंसुद्धा घेऊ शकतात. आणि अशा छान रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर प्लीज मला सपोर्ट करा. आणि रेसिपीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंटद्वारे सुचवू शकता किंवा सांगू शकता. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर करायला विसरू नका.